सर मला एक फोटो काढून त्या लिफ्टच्या खाली.
अच्छा, खाली ठेवलंय का लिफ्ट?
हा, तर थांबा, बघतो 2 मिनिट.
बघा बघा, काय सगळे लिफ्टच्या समोरच येऊन थांबतायत साप तुमच्याकडे. तुमची लिफ्ट लय आवडती
इथून माणसं येतात जातात ना जरा.
दुसरी चावी दे.
लिफ्ट लयच आवडती सापांना तुमच्याकडे.
लाईट बघा बरं, पुढं बटन आहे.
लाईट
बटन इथं आहे पलीकडे साईडला. एक मिनिट.
लाव लाव, लाईट लाव.
आता
काका है मिला?
थांबा.
नाही, अभी तो आहे.
हा, दिसला.
दिसला का?
आहे.
कुठे लपून बसलाय बघितलं का?
बघा इथे.
हा,
अक्का तुम्ही लोकांनी अक्का शोधला असता तरी भेटला नसता तुम्हाला.
थांबा थांबा, इथे साईडलाच आहे. थांब ना,
मी तर म्हणलं आहे.
तुम्हाला दाखवते मी, थांबा, मी खाली जाते आणि तुम्हाला दाखवते साप पुढे.
हा दाखव.
संभल के संभल के, धीरे धीरे. कहाँ मिला क्या?
दिसला का तुम्हाला? बघा, शोधा शोधा शोधा, मी तर दाखवणारच आहे.
तो वायर होता है.
व्हायरल
हो मग.
वायरवर गेला का?
अरे जायची तिथंच बसणार आहे ते.
दिसतोय का?
खालीच असणार कुठं तरी.
नाही दिख रहा?
कहाँ पर है?
मैंने ढूंढ लिया है. सगळे शोधतात ते साप कुठे. आता मी दाखवते साप कुठे. हे लिफ्टचं डक आहे बघा आणि धामण साप इथून घुसलाय. इकडे इकडे सगळीकडे चेक केलं, खाली वरती वायरीला सगळीकडे चेक केलं आणि साप बघा कुठे बसलाय.
दरवाजा तोडून बघ.
बघा समोर <laughs> एवढ्याच्या जागेत आला पण बसलाय धामण जातीचा साप. त्यांनी फोटो दाखवला होता. आणि आत्तामध्ये तुम्ही एक video बघितला असेल, एकट्याने धामण साप पकडला होता. ती पण हीच सोसायटी आहे.
एक मिनट मैडम, ये video बना लेते हैं मैडम, ग्रुप पे डालने के लिए.
हा, तर रेस्क्यू करून घेऊ, चावायला नको फक्त, कारण ही धामण सापाचे जे छोटे छोटे धामण साप आहेत ना, ते लय पटकन ॲग्रेसिव्ह होतात, लय पटकन चावतात, किती पण प्रेमाने पकडा.
आपका एक video बना लेते हैं.
पलीकडे
ओ राजा, नाही नाही, काय नाही काय नाही.
चपळ आहे.
हा बघितलं हाताला माझ्या ना तू.
3-4 दिवस झाले, 3 दिवस झाले ना इथं खालीच आहे, 4 दिवस झाले.
ओके, थांब राजा. हा ओके, डन.
मी इकडे जरा बाहेर आलोय नंतर.
चुकून आता हे काय स्वतः लिफ्टला इथे ना गॅप दिसतो. सापांचा स्वभावच असा आहे की कुठे गॅप दिसला, होल दिसलं, एखादं बीळ दिसलं की भीतीपोटी ते त्याच्यामध्ये घुसतात. आता हा गॅप त्याला असं वाटलं मला लपायला चांगला आहे म्हणून तो घुसला, पण त्याला नाही माहिती की आपली लिफ्ट आहे. तर बिनविषारी साप आहे. यापूर्वी पण धामण जातीचा साप या सोसायटीमध्ये आत्ताच एक 8 दिवस झाले असतील पकडला मी, बिनविषारीच. तर सोसायटीमध्ये फिरत असतात बरेचसे धामण साप, पटकन नजरेत नाही येत. काळजी घ्या सोसायटीमध्ये असताल तर. आणि बिनविषारी आहे त्यामुळं धोका काहीच नाही आपल्या जीवाला. मागच्या वेळेस पण धामण भेटलेला ना.
मला एक फोटो काढ.
हा.
सर, मला एक फोटो काढून
चावला का?
टाकला का पिशवीत?
होता आणखीन हे होतं.
छोटे साप चावतातच, ॲग्रेसिव्ह तेवढे असतात, दात वाहते असतात एकदम.
चावलंय हो, रक्त निघालं. रक्त निघाले.
झालं बाई.
चावलंय साहेब, त्यांना चावलंय ते रक्त निघाले.
ओळखते रे. हो का?
पिल्लांचं कसं आहे, पिल्लं लय लवकर अशी घाबरट असतात लय, त्यामुळे करतात bite.
video.
मोठे साप तरी जरा विचार करतात.
हो का सर? अंगठा एवढा पण नाही का? हां. आता एक ग्रुपला टाकून द्या म्हणता ना, लोकांची भीती. 3 दिवसापूर्वी गेलता, ते घाबरून राहिले लोक जास्त.
हो, तर धामण सापाचं पिल्लू आहे मित्रांनो. मी आधीच म्हणलं होतं पिल्लू जरा ॲग्रेसिव्ह असतात. तिथे एक छोटंसं bite केलंय त्याने, आता रक्त निघते कारण स्किन माझी जरा अशी एकदम पातळ आहे ना, जरी थोडं छोटं पिल्लू जरी चावलं तरी लगेच रक्त निघतं. पण ह्याच्यापासून धोका काही नाही मला. पण हो, आपण कसं एक टीटीचं इंजेक्शन घेऊ शकतो. जसं आपल्याला काही लोखंड कापलं काय तर तसं आपण घेतो, तसं आपण घेऊ शकतो.
हां, बरं, घ्या घ्या. दवाखान्यात जाऊन घ्या.
कारण ह्याच्या कसे तोंडात बॅक्टेरिया वगैरे असतात आणि जरी चावलं तुम्हाला एखादा बिनविषारी तर तुम्ही डेटॉलने वगैरे स्वच्छ धुवून एक टीटीचं इंजेक्शन घेऊ शकता बिनविषारी चावला असेल.
video काढ.
पण तुम्हाला माहिती पाहिजे त्यासाठी की हा बिनविषारीच आहे, नाही तर तुम्ही नाग वगैरे चावायचा आणि बिनधास्त राहायचा, हा आम्ही टीटी घेतलंय आणि ओके. नाही, विषारी सापाला अँटीवेनम असतात, प्रतिविष द्यावं लागतं. हे बिनविषारी आहे म्हणून टीटी घेऊ शकतो.